नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताची सर्वात मोठी अपडेट जी आहे ते अमरावती महानगरपालिका भरती 2024 याला मान्यता मिळालेली असून जवळपास 2000+ जागेची भरती येणार आहे. तर यामध्ये वर्ग अ, ब, क, ड या सर्वच प्रवर्गांचा समावेश असणार आहे. तर याबाबतची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, जवळपास सोलापूर महानगरपालिका, नागपूर महानगरपालिका, पुणे, नाशिक, बृहन्मुंबई, लातूर या महानगरपालिकेची भरती येऊन गेलेली आहे. पण अमरावती महानगरपालिकेची भरती केव्हा येणार आहे याची विद्यार्थी वाट पाहत होते. तर शेवटी अमरावती महानगरपालिका भरतीला मान्यता मिळालेली असून तर यामध्ये वेगवेगळ्या पदांचा समावेश असणार आहे. तर आता आपण पाहणार आहोत एकूण किती जागेची भरती येणार आहे आणि यामध्ये कोणकोणत्या पदांचा समावेश असणार आहे. तर बघा, अमरावती महानगरपालिकेमध्ये 20 संवर्गांतर्गत 2087 जागा, लक्षात ठेवा, 2087 पदांच्या एकत्रित आकृतीबंधास मान्यता देण्यात आलेली आहे. ठीक आहे, 2087 जागेला या ठिकाणी मान्यता देण्यात आलेली आहे. तर 1 मार्चला हा GR प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर बघा मित्रांनो, हे महत्त्वाचं आहे. कोशवाऱ्यानुसार अमरावती महानगरपालिकेकरिता विविध संवर्गातील वर्ग 1 ते वर्ग 4 मधील तसेच विभागनिहाय 2087 पदाचा एकत्रित आकृतीबंध व प्रपत्र अ, आ, क, ड व ई यांना परिच्छेद क्रमांक 5 मध्ये नमूद अटी व शर्तीच्या अधीन राहून शासन मान्यता देण्यात येत आहे. तर मित्रांनो, वर्ग क्रमांक 1 ते 4 सर्वच प्रकारची पदे मित्रांनो या ठिकाणी भरल्या जाणार आहे. टोटल 2087 जागा आहे. ठीक आहे, तर यामध्ये बघा कोणकोणत्या पदांचा समावेश असणार आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी पदाचे नाव दिलेले आहे आणि पदासाठी मंजूर पदे या ठिकाणी दिलेली आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, अमरावती महानगरपालिका अमरावती मंजूर असलेली पदांचे शासन निर्णय. ठीक आहे, तर यामध्ये अतिरिक्त आयुक्त, उपआयुक्त, उपअभियंता, सहसंचालक नगररचना, मुख्य लेखा परीक्षक, मुख्य लेखाधिकारी, मूल्यनिर्धारण कर संकलन अधिकारी, पशुशल्यचिकित्सक, मुख्य अग्निशमन अधिकारी, वैद्यकीय अधिकारी, शिक्षणाधिकारी, नगर सचिव, कार्यक्रम व्यवस्थापक, सहाय्यक आयुक्त, समाज विकास अधिकारी, उपमुख्य लेखापरीक्षक, महिला बाल विकास अधिकारी, सहाय्यक मूल्यनिर्धारण कर संकलन अधिकारी, विधी अधिकारी, सांख्यिकी अधिकारी, लेखाधिकारी, सिस्टीम मॅनेजर, सहाय्यक अग्निशमन अधिकारी, सहाय्यक प्रोग्रामर संगणक, अतिक्रमण पथक प्रमुख, सहाय्यक सार्वजनिक आरोग्य अधिकारी, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, सार्वजनिक आरोग्य परिचारिका, सार्वजनिक आरोग्य परिचारिका, सहाय्यक पशुधन अधिकारी, अनुरेखक, अधीक्षक, फायरमॅन. ठीक आहे, 58 पदे या ठिकाणी देण्यात आलेले आहे प्रपत्र अ मध्ये. प्रपत्र आ मध्ये बघा, शहर अभियंता, उपअभियंता, वैद्यकीय अधिकारी, उच्च श्रेणी लघुलेखक, सहाय्यक निवडणूक अधिकारी, नगररचना, क्रीडा अधिकारी, सहाय्यक वैद्यकीय अधिकारी यासारख्या वेगवेगळ्या पदांचा समावेश करण्यात येणार आहे. ठीक आहे मित्रांनो, तर यामध्ये कनिष्ठ लिपिकच्या जागा असणार आहे 325, वरिष्ठ लिपिकच्या किंवा निरीक्षक जागा असणार आहे 67, तसेच स्टेनोच्या पण जागा मित्रांनो या ठिकाणी आहे. तर क्रीडा निरीक्षकच्या पण जागा या ठिकाणी आहे, कामगार अधिकारी पण आहे, वीजतंत्री पण आहे, अनुरेखकच्या पण 9 जागा आहे, वाहन चालकच्या बघा मित्रांनो 77 जागेला या ठिकाणी मान्यता मिळालेली आहे. तसेच शाळा निरीक्षकच्या पण जागा आहे, उद्यान निरीक्षकच्या पण आहे. ठीक आहे, औषध निर्माण अधिकारी 23 जागा, फार्मसीच्या जागा मित्रांनो 23 जागा, लस टोचक, नंतर स्वच्छता अधीक्षक, फायरमॅन, तसेच बघा कुली, शिपाई, नाला कुली, चौकीदार याची मित्रांनो 693 जागेची भरती या ठिकाणी येणार आहे. 693 जागेला मंजुरी मिळालेली आहे. गट ड साठी सफाई जामदार 78 जागा, ट्रेसर 9 जागा, सफाई कामगार 861 जागा. ठीक आहे, अमरावती महानगरपालिकेच्या ठरान्वये निर्माण केलेल्या पदांची एकूण संख्या, ठीक आहे, 2398. तर मित्रांनो यामध्ये जागा भरल्या जाणार आहे. सर्व जागा ज्या ते वेगवेगळ्या विभागामध्ये भरल्या जाणार आहे. बघा, शिक्षण विभाग वेगळा, नंतर अग्निशमन विभागमध्ये भरल्या जाणार आहे, नंतर संगणक विभाग, महिला व बाल विकास विभाग, स्वच्छता विभाग, अमरावती महानगरपालिकेअंतर्गत जेवढे काही विभाग येतात त्या विभागानुसार या जागा भरल्या जाणार आहे.
तर शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहिलेला आहे. जवळपास 2000 प्लस जागेची भरतीला या ठिकाणी मान्यता मिळालेली असून तर यामध्ये 1 ते 4 सरस वर्गांचा समावेश केला जाणार आहे. तर येणाऱ्या काही महिन्यामध्ये या भरतीला सुरुवात पण होऊ शकते. तर या भरतीवर आणखी काही अपडेट आलं त्या व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.